नमस्कार. आजचा मिनी व्लॉग आहे हा. आमच्या गावाकडे आले म्हणून मी करते हा व्हिडिओ. हे दाखवलेलं आमचं ते घर होतं आणि हे घर आहे आणि इथे आम्ही पाणी वगैरे तापवतो. मागेच आमची इथे लागून सपरं आहेत. सपरं म्हणजे आम्ही तिथे प्राणी वगैरे बांधायचो आधी. हे आमचं सपर आहे. असे सगळे चार ते पाच जणांचं आहे इथे. हे बघा, धुकं दिसतंय. इकडे भरपूर थंडी असते आमच्या गावी. सकाळचे 8 वाजलेत. मी जरा पुढे जाऊन दाखवते. आज मी ते आमच्या इथे परड्यामध्ये शेंगा लागल्यात, तर जायचं आहे ना घरी, म्हणून आम्ही गावी आलो तर घेऊन जातो आहे शेंगा भरून. हे बघा असं दिसतं इथे. सकाळी माणसं 6 वाजताच निघतात बाहेर, सगळी शेतातली कामं वगैरे करायला. आणि इथे परड्यांमध्ये रानमेवा म्हणजे शेंगा म्हणा किंवा असं काही ना काहीतरी पेरत असतात. जास्त करून इकडे मार्केटमध्ये कोण जात नाही, जे आहे ते आपलं परड्यामधून किंवा शेतातून घेऊन करायचं. हे असं निसर्ग एवढा हिरवळ असते. हे भोपळे बघा, हे असं हे आमचं परडं आहे. हे सगळे त्यात आंबे वगैरे लावलेत. असे शेंगाची हे छोटी छोटी हे आहेत. हे कुटावळ्याच्या शेंगा म्हणतो आम्ही ह्याला. रान पावटा पण म्हणतात काही काही लोक. ते घेवड्याची एक शेंग भेटली मला. हे बघा, हे असं लाकडांच्या इथून त्याच्या जाळ्या पसरलेल्या असतात आणि मग एकावर एक टाकून असं ते पूर्ण बनवायचं असं. गुटावळ्याच्या शेंगा जास्त करून इथे गुटावळ्याच्याच आहेत ह्या अशा. त्याचं सुकं खूप छान लागतं. हे बघा, एवढ्या 2 पिशव्या भरल्यात आणि सासूबाई अजून काढतायत तिथे. बघा त्या सासूबाई.